चहा आणि कॉफी हे पेय जगभरातील लोकांचं लोकप्रिय हॉट ड्रिंक आहे. पण काही लोकांना चहा आवडतो तर काही लोकांना कॉफी आवडते. पण अनेक भारतीय घरांमध्ये सहसा दुधासह चहा किंवा कॉफी बनवतात, जी आरोग्यासाठी फायदेशीर मानली जात नाही. दरम्यान black tea आणि black coffee सारखे आरोग्यदायी पर्याय सध्या उपलब्ध आहेत, पण यात दूध आणि साखर वापरली जात नाही, जे आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. आरोग्य तज्ज्ञांच्या मते black tea आणि black coffee दोन्ही आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, कारण त्यामध्ये जास्त अँटीऑक्सिडंट असतात आणि अँटीऑक्सिडंटही ते वाढवतात. तसेच त्यांच्या कॅलरीजही कमी असतात, ज्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. पण या दोघांपैकी कोणते पदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर आहे हे आपण आज जाणून घेऊया. black tea पिण्याचे काय फायदे आहेत ते पाहूया. black tea मध्ये कॉफीन अधिक प्रमाणात असतं, त्यामुळे ते काही काळ ऊर्जा पातळी आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करत असतात. अँटीऑक्सिडंट. ब्लॅक कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराला हानिकारक फ्री रॅडिकल्स पासून वाचवतात. वजन कमी करण्यास उपयुक्त. हे मेटाबॉलिझम गतिमान करण्यास आणि चरबी जाळण्यास मदत करू शकते. आरोग्यासाठी काय फायदे होतात ते पाहूयात. ब्लॅक कॉफीचं सेवन हृदय आणि यकृतासाठी फायदेशीर ठरू शकतं, परंतु जास्त प्रमाणात सेवन केल्याने झोपेवर परिणाम होतो. काळा चहा पिण्याचे आता फायदे पाहूयात. काळा चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील असतात, जे शरीराची प्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करतात. हे रक्तदाब कमी करू शकते, हृदयाचं आरोग्य सुधारू शकते आणि पचनासही मदत करू शकते. कॉफीच्या तुलनेत black tea मध्ये कॅफीनचं प्रमाण कमी असतं. black tea मध्ये भरपूर पोषक तत्व असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आरोग्यदायी ठरतात. पचन प्रक्रिया सुधारते. हा चहा पचन प्रक्रिया सुधारण्यास मदत करू शकतो, विशेष करून पोटात गॅस किंवा अपचन असल्यास. black coffee की black tea काय प्यायला हवं तेही पाहूया. ब्लॅक कॉफीमुळे हृदयाचे ठोके हे वाढू शकतात, त्यामुळे हृदयरोग्यांनी ती कमी प्यायला हवी. त्याचबरोबर ऍसिडिटीच्या रुग्णांसाठीही black tea हानिकारक ठरू शकते. दरम्यान आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलेला काळा चहा शरीराला अतिरिक्त पोषण प्रदान करतो, ज्यामुळे काही लोकांसाठी ते फायदेशीर मानलं जातं. जर तुम्हाला ऊर्जावान पेय प्यायचं असेल तर black coffee हा अत्यंत चांगला पर्याय असू शकतो. पचनास मदत करणारा हलका आणि आरामदायी पर्याय हवा असेल तर काळ्या चहाचा पर्याय तुम्ही निवडू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि कोणतेही आरोग्यविषयक उपाययोजना करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.